नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते की अवकाळी पाऊस आणि गारपीट नुकसान भरपाई केव्हा मिळणार आहे. शेती पिकाचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यातच 22 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये तब्बल 337 कोटी रुपये महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यात झालेल्या नुकसान भरपाई देण्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. हा जो निधी आहे हा लवकरच शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. जीआरमध्ये नेमकं म्हटलंय काय, तर शासनाच्या निकषानुसार ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे 337 कोटी रुपये. आणि ही मदत शेतकऱ्यांना दिल्यानंतर बँकांनी सुद्धा कर्जाचे जे पैसे आहेत ते बँकेच्या खात्यात वळते करू नये अशा सुद्धा या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी वितरित केलेली आहे त्याची जिल्हाधिकारी मार्फत या ठिकाणी पोर्टलवरती पूर्ण नावं सुद्धा पुन्हा या ठिकाणी देणार आहेत. याच्यामुळे कुठल्या शेतकऱ्याला किती रक्कम आणि कधी मिळाले त्याची संपूर्ण माहिती सुद्धा या ठिकाणी मिळू शकणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. या शासनाच्या जीआरमध्ये कोकण, अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे आणि नागपूर विभागामध्ये या ठिकाणी ही भरपाई वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.